सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरती डिसेंबर 2023ला उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा 28 फूट उंच पुतळा कोसळला आणि राज्यभरात त्याचे पडसाद उमटले. महाराष्ट्रामध्ये अगदी एखाद्या गावातल्या चावडीपासनं ते शहराच्या चौकापर्यंत कुठेही एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला राष्ट्रपुरुष अथवा थोर व्यक्तीचा पुतळा उभारायचा असल्यास राज्य सरकारच्या अटींची पूर्तता करणं बंधनकारक आहे. सरकारनं सांगितलेल्या अटी पूर्ण केल्यानंतर त्यानुसार संबंधित भागाच्या कलेक्टरकडे हा पुतळा उभारण्यासाठी परवानगी द्यायचं किंवा नाकारण्याचे सगळे अधिकार असतात. पुतळा उभारण्याचे हे निकष आणि नियम नेमके कोणते आहेत जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. राष्ट्रपुरुष किंवा थोर व्यक्तींचे पुतळे उभारण्यासाठी राज्य सरकारकडे एक प्रस्ताव सादर करावा लागतो. त्यासाठी 2 मे 2017 रोजी राज्य सरकारनं मार्गदर्शक सूचनांचा शासन निर्णय जारी केलेला आहे. ह्या निर्णयानुसार राज्यातील विविध गावांमध्ये किंवा शहराच्या चौकामध्ये राष्ट्रपुरुष किंवा थोर व्यक्तींचे पुतळे बसवायचे असतील तर राज्य सरकारकडे विचारणा करायची असते. सरकारच्या परवानगीच्या शिवाय हे पुतळे उभारता येत नाहीत. राष्ट्रपुरुष किंवा थोर व्यक्ती ह्यांचे पुतळे उभारायचे असेल तर ते स्थानिक लोकांच्या पुढाकारातनं किंवा लोकवर्गणीतनं उभारणं अपेक्षित आहे, असं सुद्धा ह्या नियमांमध्ये, ह्या निर्णयामध्ये स्पष्ट केलेलं आहे. पुतळे उभारण्याबद्दल परवानगी मागणाऱ्या संस्था रजिस्टर्ड असणं सुद्धा आवश्यक आहे. तसंच हे पुतळे उभारण्यासंदर्भात परवानगी देण्याच्या प्रस्तावाची छाननी करण्यासाठी कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली स्थायी स्वरूपामध्ये एक पुतळा समिती स्थापन करण्यात आल्याचं सुद्धा यामध्ये म्हटलंय. या समितीमध्ये कलेक्टर, महानगरपालिकेचे आयुक्त किंवा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष किंवा नगरपालिकेचे अध्यक्ष, पोलीस आयुक्त किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक इंजिनियर, निवासी उपजिल्हाधिकारी यांचा समावेश आहे. या पुतळा समितीला सरकारनं सांगितलेली मार्गदर्शक तत्व आणि त्या संदर्भात प्रपोजलसोबत सादर केलेली कागदपत्र तपासून हा पुतळा उभारण्यासाठी मान्यता देण्याचे अधिकार असतील, असं सुद्धा या निर्णयामध्ये म्हटलंय. आता पुतळे उभारण्यासंबंधीची मार्गदर्शक तत्वे कोणती आहेत ती पाहूयात. कोणतीही व्यक्ती किंवा संघटना किंवा संस्था शासकीय किंवा निमशासकीय संस्थेच्या तसंच खाजगी मालकीच्या जागेवर कलेक्टरच्या परवानगीशिवाय पुतळा उभा राहू शकणार नाही. पुतळे उभारण्याच्या जागेच्या मालकी हक्काबद्दल वाद नसावा. ती जागा अनधिकृत किंवा अतिक्रमण केलेली नसावी. जागेच्या मालकी हक्काबद्दल संबंधित पुतळा बसवणाऱ्या व्यक्ती, संस्था किंवा कार्यालयानं कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे. पुतळा उभारलेल्या जागेचा वापर अन्य कामांसाठी करण्याचा अधिकार पुतळा उभारणाऱ्यांना असणार नाही. पुतळा बसवणाऱ्या समितीनं व्यक्ती किंवा संस्था किंवा कार्यालय किंवा समितीनं पुतळ्याच्या चबुतऱ्याची मोजमाप, आराखडा, पुतळ्याच्या साईट प्लॅन, पुतळा ज्या धातू किंवा साहित्यांपासून तयार करण्यात येणार आहे त्या धातू आणि साहित्याचं प्रमाण, पुतळ्याचं वजन, उंची, रंग ह्याचा तपशील पुतळ्याच्या रेखाचित्रासोबत मुख्य वास्तुशास्त्रज्ञ, महाराष्ट्र राज्य यांना किंवा त्यांनी अधिकार प्रदान केलेल्या विभागीय कार्यालयाला सादर करून मान्यता घेतलेलं पत्र ह्या प्रस्तावासोबत सादर करावं लागणार.
पुतळा उभारणाऱ्या संस्थेनं पुतळ्याच्या क्ले मॉडेलला कला संचालनालयाची मान्यता घेऊन ब्रॉन्झ किंवा वेगळा कुठला धातू, फायबर किंवा इतर साहित्यापासून पुतळा तयार करावा आणि मान्यता घेतलेल्या मॉडेलप्रमाणेच पुतळा उभारण्याची दक्षता घ्यावी. पुतळा उभारण्यामुळे गाव किंवा शहर सौंदर्यामध्ये बाधा येणार नसल्याबाबत संबंधित संस्था किंवा कार्यालय तसंच स्थानिक स्वराज्य संस्था यांनी दक्षता घ्यावी. पुतळा उभारल्यामुळे भविष्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, स्थानिक वाद किंवा जातीय तणाव वाढणार नाही याबाबत सविस्तर चौकशी करून संबंधित पोलीस कार्यालय प्रमुखांकडे ना हरकत प्रमाणपत्र प्रस्तावासोबत जोडणं आवश्यक आहे. पुतळा उभारण्यासाठी अल्पसंख्याक आणि स्थानिक लोकांचा विरोध नसल्याबाबत स्पष्टपणे उल्लेख असलेलं ना हरकत प्रमाणपत्र घेण्यात यावं. शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालय परिसरामध्ये पुतळा उभारणाऱ्यांसाठी संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र ह्या प्रस्तावासोबत असावं. स्थानिक स्वराज्य संस्था यांनी पुतळा उभारण्याबाबत आवश्यक तो ठराव करून प्रस्तावासोबत जोडणंही आवश्यक आहे. पुतळा उभारण्याची जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मालकीची नाही अशा प्रकरणी संबंधित व्यक्ती किंवा संस्था किंवा कार्यालय यांनी पारित केलेला ठराव तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेचं ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा घेण्यात यावं. पुतळा उभारण्यामुळे वाहतुकीला किंवा रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही ह्याबाबत स्थानिक पोलीस विभागाचे आणि संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेचं ना हरकत प्रमाणपत्र घेऊन प्रस्तावाच्या सोबत जोडायला हवं. भविष्यामध्ये रस्ते रुंदीकरण किंवा अन्य विकास कामांमुळे पुतळा हलवण्याचा प्रसंग उद्भवल्यास त्याला विरोध न करता आवश्यक ती कार्यवाही स्वखर्चानं करण्याबद्दल पुतळा उभारणार असणाऱ्या संस्थेचं शपथपत्र सुद्धा घेण्यात यावं. पुतळ्याची देखभाल, मांगल्य, पावित्र्य राखण्याची जबाबदारी स्वीकारत असल्याचं करारपत्र पुतळा उभारणाऱ्या संस्थेकडनं घेण्यात यावं. पुतळा उभारण्याबाबत संबंधित पुतळा उभारणारी संस्था ही सगळ्या दृष्टिकोनातनं सक्षम आहे का किंवा नाही ह्याची छाननी जिल्हाधिकारी यांनी करून घ्यावी. पुतळ्यासंबंधीचा खर्च पुतळा उभारणारी संस्था करेल आणि शासनाकडे निधीची मागणी करणार नाही असं संस्थेचं वचनपत्र प्रस्तावासोबत घ्यावं. पूर्वपरवानगीशिवाय पुतळा उभारल्यास संबंधित व्यक्ती किंवा संस्था किंवा समितीवरती दंडात्मक कारवाईसोबतच कायदेशीर कारवाई करावी. तसंच पुतळा हटवण्याची कारवाई सुद्धा यामध्ये करण्यात यावी. पुतळ्याला मान्यता देताना जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं महसूल आणि वन विभाग, गृह विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास यांनी निर्गमित केलेल्या शासन आदेश, परिपत्रक ह्यातील सूचना लक्षात घ्याव्यात. त्या संदर्भात आपले अभिप्राय स्पष्टपणे व्यक्त करावेत. जागेची मालकी ज्या संस्थेची किंवा कार्यालयाची आहे त्यांची सहमती प्राप्त करावी. पुतळा उभारण्यास अनुमती द्यावी किंवा कसं ह्याबद्दल स्पष्ट शिफारस कारण मीमांसेसह जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं दिल्यानंतरच जिल्हाधिकारी यांनी प्रस्तावाला मान्यता द्यावी. मान्यता देण्याचे निकष कुठले आहेत? तर पुतळा उभारण्यास मान्यता देण्याच्या आदेशांमध्ये पुतळ्याचे निश्चित ठिकाण, जागेची मालकी, सर्वे नंबर, नियोजित ठिकाण, सगळ्याच बाजूंच्या रस्त्याच्या मध्यापासूनचे अंतर, पुतळ्याची देखभाल, दुरुस्ती, मांगल्य, पावित्र्य राखण्याची जबाबदारी कोणाकडे सोपवली ह्याचा सगळाच तपशील समाविष्ट करण्यात यावा.
पुतळा उभारण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र देणाऱ्या प्राधिकाऱ्यांनी घालून दिलेल्या अटी शर्थींचं पालन किंवा पूर्तता केल्याबद्दल जिल्हाधिकारी यांनी खात्री करावी. पुतळा उभारण्यासाठी पारित केलेले ठराव, ना हरकत प्रमाणपत्र 1 वर्षापेक्षा अधिक जुनी असू नयेत अशी सुद्धा तरतूद समाविष्ट करण्यात यावी. ना हरकत प्रमाणपत्र देणाऱ्या प्राधिकाऱ्यानं त्यांच्याकडे प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर आवश्यक त्रुटींची पूर्तता करून 6 महिन्याच्या आत ना हरकत प्रमाणपत्र द्यावं किंवा नाकारावं. राष्ट्रपुरुष किंवा थोर व्यक्ती ह्यांचा पुतळा उभारण्यास मान्यता देताना त्याच राष्ट्रपुरुष किंवा थोर व्यक्तीचा पुतळा त्या गावामध्ये किंवा शहरामध्ये 2 किलोमीटर त्रिज्येच्या परिसरामध्ये त्यापूर्वी उभारलेला नाहीये ह्याची दक्षताही घेण्यात यावी. वरील मार्गदर्शक तत्व ही सूचनात्मक आहेत आणि या व्यतिरिक्त स्थानिक प्रशासनाची निकड लक्षात घेऊन अन्य मानकं निश्चित करण्याचे अधिकार सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समितीला असणार आहेत. कलेक्टरांनी वरच्या मार्गदर्शक तत्वांची पूर्तता होत असल्यास पुतळा उभारण्यासाठी अनुमती द्यावी किंवा पुतळा उभारण्यास मान्यता नाकारण्याचे अधिकार सुद्धा कलेक्टरकडे असणार आहेत. याबद्दलची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित कलेक्टर यांची असणार आहे. आता राजकोट किल्ल्यावरती उभारण्यात आलेल्या पुतळ्याबद्दल हे सगळेच शासकीय निकष पाळण्यात आले असतील का, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.